नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस Taas Mahanagar. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ नाणीज निवासी यांच्या स्वस्वरूप संप्रदायातर्फे युवांसाठी क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आले होते. युवांना अध्यात्माकडे आकर्षित करण्यासाठी त्यांच्या आवडीच्या विषयांमध्ये त्यांना गुंतवून ठेवणे गरजेचे असते. हे ओळखून या संप्रदायाचे उत्तराधिकारी श्री कानिफनाथ महाराज यांनी युवांच्या आवडीच्या विषयाचे उपक्रम राबवणे सुरू केले आणि त्यातूनच सुरू झाला क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्याचा उपक्रम. या उपक्रमाअंतर्गत मीरा रोड आणि भाईंदर या ठाणे भाईंदर तालुक्यात रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते अकरा या वेळेत जी नऊ स्पोर्ट्स टर्फ भाईंदर पूर्व येथे युवांसाठी क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले होते. यात फक्त युवक नाही तर युवतींनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. युवांमध्ये जी ऊर्जा असते त्या ऊर्जेला योग्य दिशा दिली नाही तर ती नाशाला कारण होते. त्यामुळे या युवांच्या ऊर्जेला योग्य दिशा देण्यासाठी अशा उपक्रमांची फार गरज असते आणि अशाच प्रकारे त्यांच्या आवडीच्या विषयात रमता रमता ते हळूहळू अध्यात्मात सुद्धा रमून जातात. हेच ओळखून या उपक्रमांची सुरुवात झाली. भाईंदर तालुक्याचे युवा प्रमुख श्री सुमित खेडेकर यांनी मीरा रोड आणि भाईंदरमधील युवांना एकत्रित करून तसेच या स्पर्धेचे सर्व नियोजन करून ही स्पर्धा प्रत्यक्षात उतरवली. युवांना प्रेरणा देण्यासाठी वरिष्ठ सभासद सुद्धा या कार्यक्रमाला हजर होते. त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या नियोजनात मदत केली. युवांच्या आवडत्या विषयांना महत्त्व देत त्यांना अध्यात्मात रुजू करणाऱ्या या संप्रदायाची उत्तरोत्तर प्रगती होवो आणि यात अजून युवा सहभागी होवो हीच शुभेच्छा. धन्यवाद.